कांदा प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीची मागणी. दीर्घकालीन उपाययोजनांसाठी कांदा संघटनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र. देशातील सर्वाधिक कांदा उत्पादन महाराष्ट्रात घेतले जाते. खरीप, लेट खरीप व रब्बी अशा एकूण तीन हंगामात महाराष्ट्रात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. दरवर्षी कांदा बियाणांपासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विविध प्रश्नांना सामोरे जावे लागते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने कांदा संदर्भात दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कांदा उत्पादक संघटनेच्या शिष्टमंडळासोबत एक विशेष बैठक आयोजित करावी, अशा आशयाचे पत्र महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने मुख्यमंत्री कार्यालयात पाठवले आहे. संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष जयदीप भदाणे यांच्या सहीने हे पत्र मुख्यमंत्री कार्यालयात ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे. देशातील सर्वाधिक कांदा आपल्या महाराष्ट्रात पिकवला जातो. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याला दरवर्षी नियमितपणे उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा बाजारभाव मिळवण्यासाठी देशांतर्गत बाजारपेठेसह जागतिक बाजारपेठेत सातत्यपूर्ण कांदा पोहोचवणे गरजेचे आहे. कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्य सरकारकडून कायमस्वरूपी निश्चित कांदा धोरण तयार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडे अतिशय महत्त्वाची संकल्पना, सूचना आहेत. त्या प्रत्यक्षात अंमलात आणल्यानंतर कांदा प्रश्न हा शेतकऱ्यांसाठी, ग्राहकांसाठी व सरकारसाठी निश्चितच सुलभ होईल. याकरिता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाला आपली भेट घ्यावयाची आहे. तरी माननीय मुख्यमंत्री आपल्या अध्यक्षतेखाली बैठकीसाठी आपण वेळ द्यावी, ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने जयदीप भदाणे, राज्य कोर कमिटी सदस्य तथा नाशिक जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना ने पत्राद्वारे केले आहे.